आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या वार्षिक परीक्षा आणि नियतकालिक मूल्यांकन चाचणीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षा आणि नियतकालिक मूल्यांकनाची चाचणी तीन एप्रिल दोन हजार चोवीसच्या अनुसार हे महत्त्वाचे अशी प्रेस नोट आहे. यामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसपासून इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा घेण्याचे निश्चित केले आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील राज्य मंडळाचा अभ्यासक्रम असणाऱ्या सर्व मान्यताप्राप्त शाळांच्या इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी एप्रिल महिन्यात वार्षिक परीक्षा घेण्यात यावी असे निर्देश आहेत. सदर शासन निर्णय हा सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांसाठी लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वार्षिक परीक्षा ही द्वितीय सत्राच्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. या वार्षिक परीक्षांसाठी इयत्ता पाचवीला प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित व परिसराभ्यास हे विषय असतील, तर इयत्ता आठवीला प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान व सामाजिक शास्त्र हे विषय असतील. तसेच इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन योजनेतील संकलित मूल्यमापन दोन म्हणजेच वार्षिक परीक्षा असणार आहे. सदर परीक्षेकरता प्रत्येक शाळांनी शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करून परीक्षा घेण्यात यावी. शाळांनी प्रश्नपत्रिका विकसन करताना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी त्यांच्या M A A dot A C dot in या संकेतस्थळावर इयत्ता पाचवी आणि आठवी वार्षिक परीक्षेसाठी नमुना प्रश्नपत्रिका तसेच संविधान तक्ते उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा उपयोग करून प्रश्नपत्रिका तयार करण्यात यावा असे आवाहन परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. इयत्ता पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षेत ज्या विषयात उत्तीर्ण होऊ शकणार नाहीत, शाळेमार्फत त्या विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन प्रदान करून वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून दोन महिन्यांच्या आत पुनर्परीक्षा देण्याची संधी देण्यात येईल. पुनर्परीक्षा आयोजन देखील उपरोल्लेखित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित शाळांनी करावयाचे आहे. पुनर्परीक्षा देताना शाळांनी कोणती दक्षता घ्यावयाची याबाबतचे निर्देश संबंधित शासन निर्णयात दिलेले आहेत.
नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात पॅट शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा एकूण दहा माध्यम करिता नियत तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. त्यापैकी आत्तापर्यंत पायाभूत चाचणी व संकलित मूल्यमापन एकचे आयोजन करण्यात आले असून संकलित मूल्यमापन दोनचे आयोजन दिनांक दोन, तीन व चार एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये एकाच वेळी करण्यात येणार आहे. इयत्ता तिसरी, चौथी, सहावी, सातवीकरिता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा या तीन विषयांकरिता नियतकालिक मूल्यांकन चाचणी हीच संकलित मूल्यमापन दोन असेल. त्यामुळे या विषयासाठी स्वतंत्रपणे संकलित मूल्यमापन दोन घेण्यात येणार नाही व उर्वरित विषयांचे संकलित मूल्यमापन दोन शाळांनी त्यांच्या स्तरावर प्रश्नपत्रिका विकसित करून घ्यावयाची आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी ही संकलित मूल्यमापन दोन असणार नाही. या दोन इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा ही स्वतंत्रपणे घेण्यात येईल. त्यामुळे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांनी दिनांक दोन, तीन व चार एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत नियतकालिक मूल्यांकन चाचणीचे आयोजन निश्चित असल्या केल्यामुळे सदर चाचणीनंतरच वार्षिक परीक्षेचे आयोजन शाळांनी करावे असे परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात येत आहे. सर्व शाळांनी वरील सूचनांप्रमाणे आपल्या स्तरावर इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वार्षिक परीक्षा शासन निर्णयातील निर्देशाप्रमाणे अंमलबजावणी करून यशस्वीपणे परीक्षा पार पाडाव्यात, यासाठी योग्य ती दक्षता घ्यावी असे आवाहन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत करण्यात येत आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच धन्यवाद.